नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आहोत आज या प्लॉटमध्ये. बघा, या प्लॉट आहे एम यू एस सहाशे बारा आणि आज या प्लॉटला झालेले आहे अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट. या अठ्ठ्याण्णव दिवसात आपल्या सोयाबीनची पोझिशन बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेंगा पिवळ्या पडलेल्या आहे आणि हिरवट आहे आणि पाला काही जास्त काही प्रमाणात गळलेला नाही, अजून काही पाला भरपूर आहे, पण बुडातला पाला पूर्ण पडलेला आहे. बघा, पूर्ण खाली झालेला आहे बुडातला पाला आणि शेंगा नाही का शेतकरी मित्रांनो, भरण कमजोरच आहे, पोटलोड आहे नाही. अठ्ठ्याण्णव दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे आपल्या सोयाबीनला एम यू एस सहाशे बाराला आणि भरण साधारण आहे. आता हे बघा, शेंड्यावरची शेंग तोडली आपण, ओलसर आहे. हे बघा, अशी भरण आहे. हे आणि बुडातली जर भरण पाहिली तर कमजोर आहे शेतकरी मित्रांनो. तर याला सोंगणीला याला अजून दहा ते बारा दिवस लागणार, कारण की अजून ही याची जे खोड आहे ना शेतकरी मित्रांनो, हे जे खोड आहे हे हिरवच आहे आणि Soyabin हे लय बारीक आहे, लय बारीक आहे Soyabin हे. तर वायली शेंग घेतो म्हटलं, शेंड्यावरची पूर्ण वायली खनखन. हे बघा, आता हे वायली खनखन आहे, हे बघा. तर हे बघा, अजून हे गोलाकार याच आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे किती बारीक आहे नाही. आता ह्या झाला शेतकरी मित्रांनो आपला शेंग भरण, म्हणजे व्हायची आहे अजून काही. आणि Soyabin सोंगणीला यायला टाइम आहे. तर वातावरणही बदल झाला आहे, वातावरण बदल झाला आहे. काल आज सकाळपासून म्हणजे काल दुपारपासून ढगाळ वातावरण आहे आणि चार पाच सहा सात तारखेपर्यंत पाणी आहे शेतकरी मित्रांनो. चार पाच सहा सात या तीन चार दिवसात पाणी येईल, काही भाग भागात पाणी तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी Soyabin सोंगणी सोंगणीला सुरुवात केली असेल किंवा सो सोंगाची सुरुवात व्हायची आहे तर थांबून जा, आता वाट पहा, कारण की असं वातावरण जर आलं तर दुपारला पाणी येऊ शकते शेतकरी मित्रांनो. थांबून जा, गडबड नका करू, कारण की उभं सोयाबीनला काही फरक पडत नाही आणि नुकसानही होत नाही. जसं माझं Soyabin आहे, हे बघा, जसं माझं Soyabin आहे का नाही, हे उभं आहे, याला काही फरक नाही पडत, साधारण पाणी येईल, काही जास्त जास्त काही येणार नाही पाणी.
फार कमी येईल पाणी मोठ्या मोठ्या थेंबाचा. आणि ज्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनमध्ये कचरा आहे का नाही, आता कचरा कापणीला सुरुवात करून घ्या शेतकरी मित्रांनो. आता थोडंसं दिसते, थोडंसं पाला गळलेला आहे, फिफ्टी पर्सेंट पाला आहे, फिफ्टी पर्सेंट पाला अजूनही आहे, कायम आहे, म्हणजे गळलेला आहे काही फिफ्टी पर्सेंट पाला नाही का. तर तुम्हाला आता दिसते थोडंसं मोकळं, तर कचरा कापून घ्या शेतकरी मित्रांनो. वयाने आली असेल तर, जर वयाने नसेल आली ना अजून की थांबून जा, पूर्ण पाला गेल्याशिवाय कचरा कापू नका, कारण की खूप फसते, खर्च जास्त येतो शेतकरी मित्रांनो. मजूर काम नाही करत, का नाही करत, कारण की त्याला चालताच नाही, उपडून येते ते कचरा, कापून नाही येत. उपडून आलेला कचरा शेतकरी मित्रांनो उशीर होते, आणि कापून जर आपण त्याच्या हाती या राहते, कापून जर घेतला तर लवकर होते, आणि दोन दिवसाचं काम एका दिवशी होते शेतकरी मित्रांनो. एका माणसाला खूप काम पाहिजे बरं, एकदा मजूर कामाला भिल्ल काम पाहिजे मजुराला जास्त, म्हणून सांगतो खर्च काही करू नका, थांबून जा. आणि ह्या पाणी जाणार आहे आता सात तारखेपासून मोकळं होणार आहे वातावरण, आणि सात तारखेच्या समोर नंतर तिथून थंडीलाही सुरुवात होईल, वातावरण चेंज होणार आहे असं तज्ज्ञ लोक सांगतात शेतकरी मित्रांनो. शेवट निसर्ग वातावरण बदल होऊ शकते. आता मी तर केला आहे कचरा कापणीला सुरुवात, मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे, तुम्ही बघून घ्या. कारण की धुऱ्या काठचं जे वयानी सर आहे जागा, तिथला मी कचरा कापलेला आहे पूर्ण सफा, म्हणजे तुम्ही सफा करून घ्या शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही कचरा कापला नाही, तुम्हाला जर आता हार्वेस्टर काढा, ज्याचे सोयाबीन शेतकरी मित्रांनो माळं सोयाबीन असेल हार्वेस्टरनंच काढा, खर्च कमी येतो शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांचं म्हणणं आता असं असेल का बा सोंगून घेऊ नुकसान नाही होणार, काही नुकसान नाही शेतकरी मित्रांनो, दोन्ही सारखेच आहे. फक्त काय आपल्याला कुटार जमा भेटते एका ठिकाणी आणि हे कुटार आपल्याला जमा करायला लागते. का दोन हजार रुपये एकर आहे आणि हे एकतीसशे बत्तीसशे रुपये एकर आहे शेतकरी मित्रांनो उधळ. रोजानं तर सोडून द्या, हिशोबच नाही लागत किती खर्च येईल काय येईल, काही हिशोब नाही लागत नाही. तर हार्वेस्टरनं सोयाबीन काढा शेतकरी मित्रांनो, माडं सोयाबीन असेल तर, आणि तुरीचं असेल तर सोंगणीशिवाय पर्याय नाही. नाही आता तुरीतले निघालेले आहे छोटे हार्वेस्टर, जर आले असेल तुमच्या इकडं तर काढून घ्या. पण हार्वेस्टरनंच आपल्याला या हंगामात हार्वेस्टरनं सोयाबीन काढणी पुरडेल. आता बस पंधरा दिवस पाहिजे अजून आपल्या सोयाबीनला सोंगणीला यायला शेत. बघा अजून काही हिरव्याच आहे शेंगा, लय टाईम आहे. आणि नुकसान बघा कसं होऊन राहिलं, हे बघा शेंगा कोंब फुटून राहिली आले हे, म्हणजे जे हिरवी शेंग राहिली आता त्याला पाणी जर आलं तर कोंब फुटते, पण साधारण या पाण्यानं काही कोंब फुटणार नाही आहे. या शेंगीला कोंब फुटले ते फुटले, आता पुन्हा फुटणार नाही, कारण की शेंग आता वाहून राहिली, ओलावा कमी होऊन राहिला जमिनीतून दिवसेंदिवस नाही.
तर सावधान राहा, सोंगणं टाळा शेतकरी मित्रांनो. हे सात तारखेपर्यंत काही फरक नाही पडत, अजून वयाने येते, फास्ट काम होते लवकर. आपल्याला ज्या ज्या शेतकऱ्यांनी Soyabin तुरीमध्ये असेल, सोंग आलं असेल, थांबून जा, वाया नको, वाया नाही जाऊ देत शेतकरी मित्रांनो Soyabin. काळजी घ्या आपल्या पिकाची, कारण की बरंचसं नुकसान झालेलं आहे. तर यावर्षी उतारा कमी आहे, काही फायदा नाही आहे Soyabin. म्हणजे काय आता कष्ट करायला करावं काय शेतकरी मित्रांनो, काय करावं आपण, नाही इलाज नाही आहे, पण शेती करावंच लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. कष्ट करावेच लागेल, पर्याय नाही. तर कचरा कापून घ्या शक्य होत असेल तर, नाहीतर वयाने आल्यानंतर कापणी करा. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, आपण पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता रब्बी हंगामाला सुरुवात होऊन जाईल, धीरे धीरे रब्बी हंगामालाही सुरुवात झाली असं समजा. आता धुऱ्यानं वयानी आहे, धुरे धुरे सफा करून घ्या, जेणेकरून चेना पिकाला आपल्याला तार बांधता येईल डुकरासाठी. नाही आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.